महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा सर्व मानवतावादी महापुरुष महामात्मांचा .निलेश गायकवाड आप आगे बढ़ो. निलेश तथागत भगवान गौतम बुद्धांचा. की जो कार्यकर्ता चोवीस तास धम्मासाठी, समाजासाठी, प्रत्येक माणसासाठी धावत असतो. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं. मी ग्रंथ आणायला एका ठिकाणी चाललो होतो. भाऊ हे आपलं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ती रिक्षा, म्हणजे हे कबीरांचं आहे. कबीर आपली उपजीविका हे विन स्वतः विणून मग ते विकून मग ते उपजीविका करायची. तर अशा अनेक गोष्टी मला निलेशमध्ये जाणवल्या, म्हणून मी लगेच निर्णय घेतला. कारण माझं स्वतःचं मत आहे, माणूस वारल्यानंतर त्याच्याविषयी कौतुक करण्यापेक्षा तो माणूस जिवंत असेपर्यंत त्याचं कौतुक जर केलं तर त्याच्या कार्याला, त्या माणसाला प्रेरणा मिळते, बळ मिळते, ताकद मिळते. आणि आत्ताचं सुद्धा तुम्ही पाहिलं, एवढ्या लहान वयामध्ये तो धम्मवंदना स्वतः घेतो ते घेतोच, परंतु जी लहान लहान मुलं आहेत, उद्याचा जो भारत आहे, जे बाबासाहेबांनी स्वप्न आपल्याला सांगितलं होतं, मी सारा भारत बौद्धमय करेल, तो संकल्प निलेशजी पूर्ण करतायत. म्हणजे कबीर आणि त्याच्यामध्ये बरंचसं साम्य आहे. आणि आपण कबीर बनू शकत नाही, आपण बुद्ध बनू शकत नाही, आपण बाबासाहेब बनू शकत नाही, आपण महात्मा फुले बनू शकत नाही, परंतु त्यांनी दिलेला जो संदेश आहे तो आचरण करण्याचं काम आपण करू शकतो.
सर्व महापुरुषांना त्यांच्या विचारांना अभिवादन. आज संत कबीर यांची जयंती आहे, त्यांनाही अभिवादन. आणि आज आमचा मित्र .निलेश गायकवाड, फुले शाहू आंबेडकर चळवळीमधलं युवा नेतृत्व, त्याचाही आज वाढदिवस आहे, त्यालाही मनापासून शुभेच्छा. त्याचं पुढील आयुष्य भरभराटी सुख समृद्धीचं जावं अशा मनोकामना, अशा शुभेच्छा माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने.
खरं तर आज संत कबीरांची जयंती आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते गुरु म्हणून त्यांनी त्यांना मानलं होतं. खरं तर आपण महापुरुषांचा जर अभ्यास केला तर त्यांनी कधी जात बघितली नाही. आणि जातविरहित महापुरुष घडले. आणि आपण जर पाहिलं तर आज जातीचा सुळसुळाट सगळीकडे चाललेला आहे.
आज विश्वकवी संत कबीर यांची जयंती आहे. त्यांचा विचाराचा प्रचार आणि प्रसार म्हणजेच धम्म आहे. त्यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार म्हणजेच बाबासाहेबांचे विचार आहे. त्यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार म्हणजेच मानवतावादी कार्य आहे असं मला वाटतं. म्हणून धम्माचं काम तळागाळात नव्हेच तर बाल मुलांवरती सुद्धा प्रेरित करणारे त्यांना संस्कारित करणारे आदरणीय निलेश गायकवाड यांना यंदाचा संत कबीर हा पुरस्कार देऊन आपण सन्मानित करतोय. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत महात्मा गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या महामानवांनी मानव कल्याणासाठी आपला देह देह झिजवला त्या सर्व महामानवाच्या आचारांना आणि विचारांना प्रथमतः वंदन करतो. आणि आज विश्वकवी संत कबीर यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने मनापासून मी धन्यवाद विठ्ठलदादांचे मानतो की माझे बंधू माझ्यापेक्षा वयाने लहान आहे. मी आजच्या स्टेटसला पण तेच ठेवलेलं आहे. निलेश हा माझ्यापेक्षा वयाने लहान आहे. पण सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये त्याचं कार्य माझ्या त्या वयापेक्षा फार मोठं आहे. असा माझा खरंच आजचा स्टेटस आहे. आणि दादा तुमच्या खरं मनापासून धन्यवाद. हा पुरस्कार फक्त निलेश गायकवाड यांचा नसून माझ्या गायकवाड फॅमिलीचा आहे. त्यामुळं माझ्या गायकवाड फॅमिलीच्या वतीने पण मी तुमचे मनपूर्वक धन्यवाद म्हणतो. आणि जास्त न बोलता माझ्या बुद्धत्व बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेच्या वतीने निलेश भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
आजच्या या पुरस्काराच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय आमचे मार्गदर्शक आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक लेखक आदरणीय रतनलालजी सोनग्रा साहेब, त्याचप्रमाणे आमच्या भागातील कार्यक्षम माजी नगरसेविका आदरणीय लताताई राजगुरू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे स्नेहीमित्र आदरणीय आनंदजी सवाने साहेब, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीतील आमचे सहकारी मित्र फिरोजजी मुल्ला साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी रमाईचं गीत सादर केलं ते आदरणीय अंध असून सुद्धा म्हणजे ज्याला डोळे आहेत त्याला सुद्धा लाजवेतील अशा पद्धतीचं ज्यांनी रमाईच्या जीवनावरती गीत गायलं. त्या आदरणीय भगवानजी धेंडे साहेब माझे मोठे बंधू आदरणीय बुद्धत्व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सचिन भाऊ गायकवाड आदरणीय जयप्रकाश गायकवाड दिगंबर गायकवाड धर्माजी गायकवाड. त्याचप्रमाणे आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे सर्व श्रद्धावान उपासक या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय माझे बंधू समान असणारे प्रतीकजी गायकवाड आणि नुकताच उपस्थित होत असणारे आंबेडकरी चळवळीतील आमचे मार्गदर्शक मोठ्या बंधू समान असणारे आदरणीय सोनुभाऊ निकाळजे कृष्णा निकाळजे हे देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या सर्वांचंच त्याचप्रमाणे बाबा अर्थात प्रदीपजी ओवाळ साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांचं मनपूर्वक सहर्षाचं स्वागत करून आजच्या या पुरस्काराच्या सोहळ्याला आपण सर्वजण उपस्थित राहिलात. वास्तविक पाहता विठ्ठल दादा दरवर्षी म्हणजे काही ना काही कारण देऊन मला या ठिकाणी पुरस्कार देत असतात. मी खरं तर विठ्ठल दादाला माझ्या वडिला समान मानत असतो. आणि यदा कदाचित माझं काही जरी चुकलं तर विठ्ठल दादाला दोन कानफाडात मारण्याची आम्ही मुभा आमच्या लहानपणापासून खऱ्या अर्थाने दिलेली आहे. परंतु आजपर्यंत दादा कधीच आम्हाला तशा शब्दामध्ये आजपर्यंत आवाज दिला नाही किंवा या ठिकाणी संकट काळामध्ये जर कोण उभा राहत असेल तर विठ्ठल दादाशिवाय दुसरा कोणच मनुष्य मला दिसत नाही. आणि अशा स्वरूपामधलं एक शोजवळ आणि अत्यंत निर्भीड म्हणजे कुणालाच कुणालाच म्हणजे एकदा एका पत्रकाराने बाबा बाळासाहेबांना विचारलं होतं की तुम्ही कुणाला घाबरता? तर त्यांनी सांगितलं कुणालाच घाबरत नाही. तर अशा पद्धतीचे विठ्ठल दादामध्ये मी बाळासाहेब बघतोय. कारण बाळासाहेबांचा स्वभाव ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीचा विठ्ठलदादांचा स्वभाव आहे. आणि मरेपर्यंत रिपब्लिकन हा विचार घेऊन या ठिकाणी विठ्ठलदादा काम करतायत. आणि माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने आजचा हा जो काय पुरस्कार दिला त्याबद्दल मी दादांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी खरं तर व्यस्त होतो आणि माझ्या मुलाच्या ऍडमिशन संदर्भात मी गेलो होतो. आणि वस्तीमध्ये आमचे जे काही शंभर दीडशे मुलं आहेत मी सर्व मुलांना सांगितलं होतं की आपण आजच्या या कार्यक्रमाला जायचंय. परंतु मला येण्यासाठी उशीर झाला. दादाने सांगितलं एक मिनिट सुद्धा इकडे इकडे होऊ द्यायचा नाही. तू जसा असशील तसा ये. आणि म्हणून मी बरोबर चार वाजून चाळीस मिनिटाला इथं पोहोचलो. तिथं पोहोचलो दादाचा फोन आला. मी फोन कट केला नाही तसाच घेऊन आलो. आणि मी फिरोजभाई दोघच होतो. आणि या ठिकाणी दोघांनी हार घातला आणि या ठिकाणी वंदनेला सुरुवात केलं. वास्तविक पाहता विठ्ठलदादाचा जो स्वभाव आहे म्हणजे रमाईचा पुतळा ज्यावेळेस बसत होता त्यावेळेस राष्ट्रपती उपस्थित होते. पुतळा बसायला सुद्धा उशीर झाला पण विठ्ठलदादांनी सांगितलं वेळेत करायचं. आणि म्हणून वेळेचं गांभीर्य विठ्ठलदादा राखत असतात. आणि वास्तविक पाहता ज्यांच्या हस्ते मला हा पुरस्कार दिलाय म्हणजे माझं हे भाग्य समजतो. कारण रतनलाल सोनग्रा साहेबांना मी अनेक वेळा भेटण्याचा म्हणजे वेळ बघितली किंवा टायमिंग घेतला परंतु मला काही वेळ मिळालेला नाही. आरतीताईंनी सांगितलं म्हणजे सोनग्रा साहेबांच्या ज्या कन्या आहेत त्यांचा आणि माझा गेल्या अनेक वर्षापासूनचा संबंध आहे. आणि आम्ही विमाननगरला जर गेलो तर ताईला फोन करून चहा घेतल्याशिवाय आम्ही कधीच येत नाही. आणि जर कदाचित तसं दिसलं तर ताई दुसऱ्या क्षणाला फोन करतात काय निलेश माझ्यावरची माया पातळ केली का? बहिणीवरची माया पातळ केली का? अशा पद्धतीचा आमचा आणि आरतीताईचा घरगुती संबंध आहे. आणि म्हणून त्यांच्या वडिलाच्या हस्ते म्हणजे रतनलाल सोनग्रा साहेबांचं वय प्रचंड आहे परंतु तरुणाला लाजवेल अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये एक लेखक म्हणून साहित्यिक म्हणून त्यांचं प्रचंड मोठं नाव आहे आणि त्यांच्या हस्ते अत्यंत पंचशिलाचं पालन करणाऱ्या व्यक्तीच्या हस्ते मला विठ्ठलदादांनी या ठिकाणी पुरस्कार दिला. आदरणीय लताताई राजगुरूंचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
जय भीम नमो बुद्धाय. नुकतंच माझं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यामुळे गेले दोन महिने मी जाऊ शकत नाही. पण आज महत्त्वाचा विषय असल्यामुळे आणि कबीर हे माझे गुरु असल्यामुळे माझा सगळा अभ्यास कबीरावर होता. मी एम एला कबीर हा विषयच घेतला आणि आमच्या मित्र राम राम मनोहर त्रिपाठींनी लिहिलं की जर सोनग्रा या काळात नसते तर त्या काळात कबीराच्या बरोबर असते. याचं कारण आहे की माझं कबीरावरती फार प्रेम आहे आणि ज्याला मी महापुरुष म्हणून नायक मानतो महानायक ते बाबासाहेब कबीरांना गुरु मानतात. आणि कबीर तर कधी कुठल्या शाळेत गेले नाही. मसी कागद छुओ नाही कलम गयो नाही हा. चार जुगो का महातम कबीर सुनाई बात. मी कुठल्या शाळेत गेलो नाही कुठेही गेलो नाही. परंतु सगळ्या जगाचं महात्म्य हे मी सगळ्यांना सांगितलं. याचं कारण आहे की त्यांचं लोकांशी मेळ होता. त्यांचा याचा अर्थ फार कमी लोकांना कळतो. की ते म्हणतात चार भुजा के भजन में भूली परे सब संत. ज्याला चार हात आहे अशा देवाच्या भजनात हजारो लोक गुंतलेले आहेत. पर कबीरा सुमरे तासको जाके भुजा अनंत. पण कबीर कुणाचं स्मरण करतो? जो अनंत भुजाचा आहे. आणि अनंत भुजा कोणाच्या आहेत? जनतेच्या आहेत लोकांच्या आहेत. आणि या अनंत भुजेंचा मी बुद्ध वंदन करतो आणि त्याच्यासाठी काम करतो जनतेसाठी काम करतो. असा जनतेमधून जनतेसाठी काम करणारा हा जो महाकवी आहे याचं संपूर्ण पुस्तक मी मराठी काव्यात आणलेलं आहे. माझा असा विचार आहे की आता जेव्हा मला तब्येत ठीक नव्हती तेव्हा असं वाटलं की हे माझ्या पुस्तकाचं काय होईल? कारण हे विचार तर मी लिहिले लाखो खर्च केला पण हे जोपर्यंत मी लोकांना देऊन जाऊ शकत नाही तोपर्यंत मी जाणार नाही आणि मला आयुष्य मिळालेलं आहे. तर हे आयुष्य याच महापुरुषांच्या.
विचारांच्यासाठी वाहून घेतलेलं आहे. तर मी आता आपल्याला अशी विनंती करेन की ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी कबीरवाणी हे पुस्तक घ्यावं लोकांना पाठवावं द्यावं आणि सगळ्या ठिकाणी हा विचारांचा प्रसार करावा. धन्यवाद.
मी संत कबीरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना या ठिकाणी मी सांगिततो की संत कबीर हे एकमेव असे एक कवी होते ज्यांना बुद्धिस्ट असेल हिंदू असेल शीख असेल हे सर्व जाती धर्माचे लोक या कवींना मानणारे आणि यांच्या विचाराने चालणारे. आज तुम्हाला सांगिततो की कबीरचे संत कबीरांचे दुवे या भारत देशाच्या कोण्या कोण्यामध्ये प्रत्येक माणूस त्याच्या आचरण आणि विचारात ते चालत आहेत. म्हणून आज मी आपल्याला या ठिकाणी जास्त सांगण्यापेक्षा की माझ्या अगोदर या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सोनग्रा साहेबांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये या ठिकाणी मांडणी केलेलं आहे. आणि आपल्याला सांगिततो आपण सर्व मंडळी या ठिकाणी असणारे सर्व महापुरुषांच्या विचारावर काम करणारे आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानामध्ये महापुरुषांच्या विचाराचंच संविधान लिहिलेलं आहे. आणि संविधानासाठी आपण सर्व मंडळी काम करणारे आहे. मला तर या ठिकाणी सांगायचं आहे विठ्ठलदादांचा विठ्ठलदादा गायकवाड या ठिकाणी वर्षभर महापुरुषांच्या विविध या ठिकाणी जयंती असेल आणि या ठिकाणी त्या अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करतात. आणि त्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी समाजामध्ये एक चांगला एकोपा तयार व्हावं आणि समाजामध्ये एक चांगला विचार निर्माण व्हावं आणि समाज एक गतिशील व्हावं यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. आज मी या ठिकाणी ते करत असलेले कार्य आणि सदैव नानी बरोबर ते उप उभे असतात. तर त्यांचा मी बहुजन समाज पार्टीचा राज्याचा महासचिव या नात्याने त्यांचं या ठिकाणी अभिनंदनही करतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी सांगिततो समाजाचे तमाम मंडळी आहेत. येणाऱ्या महानगरपालिका असेल येणाऱ्या या ठिकाणचे अनेक इलेक्शन असेल त्यावेळी समाज या ठिकाणी दलित आणि मुस्लिम जर एक झाले तर आपण या ठिकाणी जे काही ईव्हीएमच्या माध्यमातून चाललेले खेळी आहे ते आपण थांबवू शकतो आणि खरं नेतृत्व या महाराष्ट्राला या पुण्याला आपण देऊ शकतो एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय भीम जय भारत.
भगवान गौतम बुद्ध परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता भीमाई सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने आपल्या विभागातील आंबेडकर चळवळीतले निलेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चलवादी साहेब तसेच ज्यांच्या हस्ते निलेश भाऊंना जो विश्व कवी संत कबीर यांचा जो पुरस्कार देण्यात आलेला आहे ते आपले सोनग्रा साहेब ते आत्ताच गेलेले आहेत. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शैलेंद्र चव्हाण तसेच ज्यांनी आता कार्यक्रमाची सांगता केली ते आमचे भगवानदादा धेंडे मुल्लासाहेब तसेच जमसू शेख महेंद्र कांबळेजी तसेच सोनूभाऊ निकाळजे आनंद चव्हाणे विकास देशपांडे सचिन गायकवाड सर्व इथे उपस्थित बाबा बोळ असतील असले आणि त्याला निलेशवर जे प्रेम करणारे सर्व त्याचे मित्रमंडळी आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेले ते आमचे रमाईंचे पुत्र विठ्ठलदादा गायकवाड आणि आपण सर्व इथं उपस्थित झालेला खरं वास्तविक आज विश्वकवी यांची जयंती असल्यामुळे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि आपल्या भागातील निलेश गायकवाड यांचा वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज निलेशच्या बद्दल सांगायचं गेलं तर आज ह्या पुणे शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण याच्यामध्ये त्याचं जे काम चाललेलं आहे बौद्ध महासभेच्या संदर्भात आणि सर्व लहान मुलांना धम्म बौद्ध धर्म काय आहे काय नाही हे सर्व जातीने शिकवलं जातं. पुन्हा जसं तुम्ही म्हटले का बावीस प्रतिज्ञा आता लोक विसरून गेलेले आहेत पण तसं काही होता कामा नाही. कारण मी तुमची मी तुम्हाला सांगते की निलेश हे ते बावीस प्रतिज्ञा आपल्या या तो ह्या मुलांकडून तो करूनच घेईल आणि त्यामुळं विसर काही पडणार नाही. ते बावीस प्रतिज्ञा पुढे येणारच आहे त्यामुळं असं काही डोक्यात आणू नका. आणि असं हे निलेशचं काम आहे या ताडीवाला रोडला. आणि मी जास्त काही न बोलता मी माझ्या कुटुंबाच्या वतीने तसेच निलेशला आपल्या मातोश्री रमाबाई रोडच्या वतीने लोकनेते दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने त्याचं पुढील आयुष्य सुखा समृद्धीचं भरभराटीचं जावो त्याच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असेल त्या पूर्ण होत हीच मी रमाईंचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय भीम जय महाराष्ट्र जय भारत.